श्री स्वामी समर्थ. ही कथा एका सत्य घटनेवर आधारित आहे, जी एका भक्ताने अनुभवलेली आहे. जेव्हा एखादा आत्मा आपल्या दुःखात अडकून पडतो, तेव्हा तो इतरांना त्रास देऊ लागतो. पण भक्ती आणि श्रद्धेच्या बळावर कोणतेही संकट टाळता येते. हीच गोष्ट घडली अमोल देशमुख या तरुण भक्ताच्या बाबतीत. कथा सुरू होते. अमोल देशमुख हा एक तरुण उद्योजक होता. त्याच्या वडिलांचा पुण्याजवळ एक लहानसा गावात जुना वाडा होता. काही कारणांमुळे तो वाडा अनेक वर्षे बंदच होता. लोक सांगायचे की तिथे काहीतरी अस्वस्थ शक्ती आहे, पण अमोलला अशा गोष्टींवर विश्वास नव्हता. एका दिवशी त्याने ठरवले की हा वाडा पुन्हा सुरू करायचा. तो आपल्या काही मित्रांसोबत तिथे गेला आणि स्वच्छता सुरू केली. पण जसजसे ते आत जात होते, तसतसे एक विचित्र गारवा जाणवत होता. अचानक एका मित्राने सांगितले, इथे कोणीतरी आपल्या मागे चालत असं वाटते. अमोलने हसत त्याचा धाक उडवला. काही नाही रे, या जुन्या वाड्यांमध्ये अशा भावना येतात. पण खरी भयानक घटना त्याच रात्री घडली. रात्रीची भयावह अनुभूती. अमोल त्या वाड्यातच राहायचा विचार करत होता. त्याच्या मित्रांनी त्याला विरोध केला, पण तो ठाम राहिला. स्वामी समर्थ आहेत माझ्यासोबत, काही होणार नाही, तो बोलला. रात्री 12 वाजता अचानक जोरात दरवाजा आपटल्याचा आवाज आला. अमोलने टॉर्च घेतला आणि पाहायला गेला, पण कोणीच नव्हतं. तेवढ्यात त्याच्या कानात हलक्या हसण्याचा आवाज आला. तो मागे वळला आणि पाहतो तो काय, एका कोप्यात एक सावली उभी होती. ते काही क्षण स्तब्ध झाले. ती सावली एक हळूहळू स्पष्ट होत गेली. एक वृद्ध स्त्री, फाटलेले कपडे, लाल डोळे अन चेहऱ्यावर भीतीदायक हसू. हा वाडा सोडून जा, नाहीतर परिणाम भोगावे लागतील. तिचा आवाज घोगरा आणि कडक होता. अमोलला अंगभर शहारे आले. त्याचे हात थरथरू लागले. त्याला वाटले की त्याने लगेच इथून बाहेर पडावे. पण तो शांत राहण्याचा प्रयत्न करू लागला. त्याने स्वामी समर्थांचे नाव घेऊन जप सुरू केला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तेवढ्यात ती आत्मा एकदम जोरात किंचाळली आणि हवेत तरंगू लागली. ती अमोलच्या दिशेने धावू लागली, पण जसेच त्याने जोरात स्वामी समर्थ असे म्हटले, तसेच एक तेजस्वी प्रकाश चमकला आणि त्या आत्म्याने हंबरडा फोडला. अमोल थरथर कापत होता, पण त्याने अखंड स्वामींचा जप सुरू ठेवला. हळूहळू ती सावली मावळू लागली आणि संपूर्ण वातावरण शांत झाले.
सत्य उघड होते. सकाळी अमोलने गावातल्या एका वृद्ध व्यक्तीला ही घटना सांगितली. त्यांनी त्याला एक सत्य सांगितले. हा वाडा पूर्वी एका सावित्री नावाच्या बाईचा होता. तिच्यावर अन्याय झाला आणि ती यातना भोगत राहिली. तिच्या आत्म्याला मुक्ती मिळाली नव्हती. हे ऐकून अमोलने गावातील पुजाऱ्याला बोलावले. स्वामी समर्थांच्या कृपेने त्या वाड्यात एक मोठा यज्ञ करण्यात आला. काही दिवसांनी वाड्याची भयावह भावना निघून गेली. कथेचा शेवट आणि शिकवण. ही कथा आपल्याला शिकवते की भक्तीचे सामर्थ्य मोठे असते. संकट कोणतेही असो, आपली श्रद्धा ठाम असेल तर कोणतीही वाईट शक्ती आपले नुकसान करू शकत नाही. जर कधी तुम्हाला अशा भयावह अनुभवाला सामोरे जावे लागले तर घाबरू नका. फक्त श्री स्वामी समर्थ असे म्हणत राहा आणि संकटे आपोआप नाहीशी होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच भक्तिमय माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.